सुंदर बैल हा एक नामवंत बैल आहे. या बैलाची गिनती महाराष्ट्रातील अनेक नामवंत बैलांमध्ये केली जाते. मित्रांनो, या बैलानं घाट तर गाजवलाच व मुंबई देखील गाजवली. मुंबईमध्ये आल्यानंतरला बैलाने मथुर विरुद्ध शर्यत केली. त्यानंतर मथुरसोबत देखील पळाला व साई म्हणजेच भुंगा या बैलासोबत देखील पळाला. पळाल्यानंतरला मुंबईमध्ये बैलाला एक वेगळीच चर्चा झाली व बैल हा मुंबईमध्ये देखील नामवंत झाला. मित्रांनो, सुंदर बैल हा सतत बिनजोडमध्ये देखील तो गुलालातला बैल आहे. तसेच मित्रांनो, या बैलाने घाट देखील गाजवला. आपल्या मालकाची रणजित Nimbalkar sir फलटण अशी संपूर्ण महाराष्ट्राभर एक ओळख निर्माण करून दिली. मित्रांनो, असाच नाव करणारा सुंदर बैल आज गौतम काकडे यांच्या दावणीला अडकला गेला आहे. मित्रांनो, वकिलाने असा अर्ज व मत मांडला आहे की शर्यतीमध्ये नंबर मिळवणारा बैल याला योग्य तो शर्यतीचा व्यायाम व योग्य ते शर्यतीचं खाद्य न मिळाल्यामुळे बैलाच्या शर्यतीच्या पुढील वाटचालीस अडचणी निर्माण होऊ शकतात, असं वकिलांनी स्पष्ट मत मांडलं आहे. या दरम्यान कोर्टाने साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी तपासणीसाठी संपूर्ण प्रकरणात दिला गेला आहे. आपण एक अंदाजे मित्रांनो 5 ते 6 महिने सुंदर ताब्यात यायला टाइम लागेल असं तुम्हाला मी एक मत सांगत आहे. मित्रांनो, कोर्टाच्या कामकाजास अनेक वर्ष जातात. हा कोर्टाचा मागील एक इतिहास आहे. त्याचप्रमाणे सुंदरच्या बैल ताब्यात येण्यामध्ये 5 ते 6 महिने चक्क जाऊ शकतात किंवा त्याहून जास्त देखील जाऊ शकतात. तसेच मित्रांनो, गौतम काकडे यांचे वडील शहाजीराव काकडे यांनी त्यांचा जामीन अर्ज केला होता, परंतु तो जामीन अर्ज त्यांचा रद्द करण्यात आला आहे. म्हणजे जर शहाजीराव काकडे हे बाहेर आले तर ते पुढील वाटचालीस म्हणजेच रणजित Nimbalkar sir यांच्या खून प्रकरणात अनेक अडचणी निर्माण करू शकतात, असं कोर्टाचं वैयक्तिक मत मांडलं गेलं व त्यांचा जामीन अर्ज रद्द करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, शहाजीराव काकडे यांच्यावर अगोदर देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांचा तो अर्ज फेटाळून आपल्या रणजित Nimbalkar sir यांचं पहिलं यश आपल्याला मिळालं आहे. तसंच मित्रांनो, दुसऱ्या यशाची आपण वाट बघत आहोत, म्हणजे सुंदर बैल नक्की आपल्या दावणीला कधी येईल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.